शुभ श्रावणी बैलपोळा. तर एका बैलाची म्हातारपणातली आणि तरुणपणातली व्यथा कवितेच्या माध्यमातून. तुझ्या शेतात राबुनी माझी सरली हयात, नको करू हे टाळणी आता उतार वयात. नाही ओढवत राजा चार पाऊले नांगर, नको बोलूस वंगाळ नको म्हणूस डंगर. माझ्या ऐन उमेदीत माझी गायलीस ओवी, नको चाबकासारखी आता फटकारू शिवी. माझा घालवया शीन कधी चारलास गुळ, कधी घातलीस झूल कधी घातलीस माळ. अशा गोड आठवणी त्यांची करती रवंत, मला मरण येऊ दे तुझ्या कुशल चिंतित. मेल्यावर तुझ्या ठाई पुन्हा एकदा वाजू दे, माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात वाजू दे.